झाले आपली ट्रेन चालू.
काय गुलाबजामचा रस्ता आहे काय?
गुलाबजामचा रस्ता नाही, चपाती आहे ती, चपाती आणि हे आपली चटणी.
मग खाली आयला रस्त्याचे किती आवाज झाला, गुलाबजाम रस्ता होतो.
तर सगळ्यांना खूप भूक लागले आणि स्टार्टिंगलाच आता गाडी चालू झाली ना, हे आपल्या चपात्या खायला सुरुवात झाली.
अरे हो. खाणार तू व्हेज आहे, तुला काय माहिती?
अलंकार शेठ, तू काय काय वा- कसलं वाट बघतोय?
मी अ, कावेरी किमा अँड
चपाती खातोय. पान मसाला.
दुबईशी मागवलाय मी खजूर, कारण मी ते खाईत नाही. मी कसं मला डाएट आहे ना, डाएटवर आहे, त्यामुळे मी खजूर.
अरे चला घ्या रे.
तसंच करावं लागेल.
ए थांब, मला पण दे थोडंसं. नमस्कार मित्रांनो, मी मयूर जाधव, पुन्हा तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर खूप दिवसापासून रखडलेला हा उज्जैनचा प्लॅन आज फायनली आमचा सक्सेस झालेला आहे आणि आज आम्ही आपल्या कर्जतवरून निघणार आहेत. तर बाकीच्यांची वाट बघतोय येण्याची, सगळेजण हितेशचे इथे जमा होतील. माझी बॅग वगैरे पण मी भर, हे बघा बॅग भरले, आपले वॉलेट वगैरे घेतला आणि मम्मीनी चपाती दिलेत, चपाती आणि चटणी, कारण की रात्री भूक लागली तर परत टेन्शन नको, बाहेरचं नको काय. अशा प्रकारे माझी तर तयारी झालेली आहे, फक्त आता स्वप्नील वगैरे येतोय, रोहित येतोय, बाकी सगळीजणं हितेशच्या घरी जमा होणार आहेत. तर आता मी पण निघतोय, मी पण हितेशकडेच जातो, कारण की तिथे सगळे जमा होऊ आणि तिथून आम्ही निघूया. आज मेगा ब्लॉक आहे की नाही माहीत नाही, पण तरी पण लवकर निघण्याचा प्रयत्न करू, कारण की संध्या रात संध्याकाळची आम्हाला ट्रेन आहे अवंतिका. नको, बास झाले, घेतले, बास झाले. मम्मीने चपात्या बनवल्यात मला आणि आताही बोलते खा, पण भूक नाही आहे. बसले तू इथं, तर साईडला नेतो सोबत जरा वरती आणि आता निघतो मी. अशा प्रकारे रोहित शेठ आलेले आहेत, हितेश शेठ आत्ताशी निघलेत आणि प्रेमशिव शेठ आम्हाला सोडायला येतात.
स्वप्नील शेठ आमच्या नाराज आहेत, कारण की खूप वेळ झालाय, बाराचा टायमिंग दिला होता. हे नेहमीच आहे, कारण की आयोजक आमचे इकडेच आहेत, आयोजकच आमचे लेट होणार असतील तर काय सगळ्या गोष्टी लेटच होणार आहेत. तर बघा आयोजक आमचे लेट निघालेत आणि स्वप्नील शेठ जरा नाराज आहेत. स्वप्नील शेठ इकडे बघा तुम्ही आमच्याकडे.
काही बोलू शकत नाही आता मी, आणखी यांचं टायमिंग आम्हाला बाराचा दिला होता.
हा आपला टायमिंग किती दिला होता? हा
ऍक्च्युली मी आता समजा हे गावातलेच आहेत सगळे मित्र, पण मी येतो कडावरून.
हा हा
कडावरून यायला जर का मला किती फार फार दहा पंधरा मिनिटं दिली, तरी पण मला बाराचा टायमिंग दिला होता.
तरी पण
मी पावणे बारापर्यंत इकडे पोच झालो. यांचं दरवर्षीच
मी तर साडे अकरा गावातला असून साडे अकरा लावलोय. हे बघा असं अजून अजून आमची
मी काल रात्रीपासून इथंच आहे.
मेन आयोजक जो आहे आमचा हितेश दादा, त्याला
अजून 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 आमची दोन माणसं आली नाहीत, अजून दोन माणसं
खरं म्हणजे हे जरी बारा वाजता आले असे, कोण साडे पा- साडे अकराला आले, कोण पावणे बाराला आलंय, पण मी स्वतः काल कालपासून आयुष्य गेलं मी इथंच आहे.
अजून आमची दोन माणसं येतात, अजून दोन माणसं आमची आली नाही, त्यांची वाट बघतोय ते आले का निघू. खूप टाइम झाला यार, याला अर्थ नाही. बघ बॅग वगैरे तर सगळे झाल्यात. अशा प्रकारे सगळी मंडळी इथं आलेली आहेत बॅग वगैरे घेऊन. चेतन शेठ पण आलेले आहेत आता. अर्जुन शेठ आणि प्रियंशू शेठ आम्हाला सोडायला येतात. <laughs> काय याला अर्थ आहे का चेतन शेठ यार?
बोलून घे.
याला बारा वाजला, बाराचा टायमिंग दिला होता, दीड वाजला. चला नंतर खाऊ चला.
काम कर ना, पाच पेमेंट घेतलं का? पाच तारखेला ए पेमेंट झाला यांचा.
ए ते चल रे, तू आता टाइमपास काय करतोय तू?
टेबलच नाही काढत.
अशा प्रकारे आमच्या प्रवासाला आता सुरुवात होते.
चल तर ते देवाचं.
जय श्री भैरवनाथा. अशा प्रकारे आम्हाला आम्हाला सोडायला येतोय अर्जुन शेठ आणि पुढे एक आपला फोर एट नाईन वाला प्रियंशू शेठ. ते पुढे गेले ते गाडी घेऊन, त्यांना मागच्या आहेत. त्यांना खूपच घाई आहे. वॉन्टेड काय घेतली सगळी ती.
नक्कीच तुझा ब्लॉग असाच फेमस हो.
अरे बापरे, ते पॉपकॉर्न जरा आम्हाला पण दिलं तर बरं होते.
काढत का?
रिटर्न रिटर्न म्हणा, या तारखेला आम्ही रिटर्न येतोय.
अशा प्रकारे आता कर्जतला आम्ही उतरलोय आणि आता तिकीट काढतो आपला बांद्र्याचा, कारण बांद्रावरून आपल्याला ट्रेन आहे.
मग चिपकले.
तर आम्हाला ट्रेन आहे आता एक पंचावन्नची, एक चव्वेचाळीस झाले.
चुकीची आहे का
तर आम्ही पोहोचलो आता कर्जत स्टेशनला. अजून कोण राहिला? तुम्ही आहेत रे, तुम्ही अजून कोण आहे? आता पोहोचलो आम्ही कर्जत स्टेशनला. कर्जतवरनं आपले एक चोपन्नची ट्रेन अजून काय आली नाही. तर पाहू शकता स्वप्नील शेठ भिजतायत पाण्यात आणि रोहित शेठ पण भिजतायत. किती मंडळी अजून मागेच आहे. का स्वप्न
ती मंडळी सगळी मागचीच मंडळी.
बस झाली का? काय थांबल्या ती?
तर अशा प्रकारे अजून आमचं आमची अजून ट्रेन आली नाही, सगळे इथं थांबलेत. तर आता आहेत आम्ही कर्जत स्टेशनला. इथे शेठ हसतायत, काहीतरी शेठच्या मनात काहीतरी लाडू फुटतायत आणि शेठ असं उत्साहित आहेत खूप. स्वप्नील शेठ काय वाटतंय? इथे शेठने वाट लावली ना सगळी.
इथे शेटनी सगळी वाटलं.
पाऊस पण आलाय, थोडा थोडा पाऊस पडतोय. तिकडे पण पाऊस आहे ऍक्च्युली. काय करतोय हो? हे आमची सी एस टी ट्रेन आता आलेली आहे आणि फास्ट आहे, म्हणजे टेन्शन नाही काय.
काका बरं ना? काय म्हणता, बरं ना? कुठे चालले? कल्याणला चालले.
राम फुटला.
उज्जैनला चालले.
ट्रेन मध्ये बसलेलो आहे.
शपथ.
चला बाय बाय. आम्हाला जरा सजेस्ट करा तिकडून, सांगा काय काय.
पुढच्या वर्षी तू आहे ट्रिपला, या वर्षी मी आलो,
नीट जा.
मागच्या वर्षी होता ना अर्जुन शेठ.
ट्रिप मध्ये आलो ना, आता पुढच्या वर्षी तू अरे गायब झाला, मायरा जाईल बाहेर परत.
तर आता इथं आम्ही
तू आधी करावं लागेल काहीतरी.
काहीतरी होणार आहे.
तिकडे माझी ठेवतो.
पण मायरा नाही आला तर ब्लॉग काढेल कोण?
ये दे रोहित शेठ बसलाय.
अलंकार.
चला बसून घ्या, बसून घ्या. चला चला, भरपूर वेळ झाले.
आम्ही ट्रेन मध्ये
काहीच काय बोलतोय?
काहीच आता आम्ही बसलो ट्रेन मध्ये. आता आम्ही जाणार दादरला. दादरवरून आम्ही वेस्टर्न लाईन पकडून आम्ही बँड्राला जाणार. तिथनं आमची ट्रेन आहे उज्जैनची, सव्वा पाचची ट्रेन आहे आमची.
कितीचे? सव्वा पाच.
सव्वा पाच.
बघा आता पुढचा ब्लॉग थोडाच वेळात अलंकार शेठ चालू करणार आहे, पण आता थोडा थोडा मी आपला करतोय. नाही इकडे का मला पण नंतर वेळ नाही भेटणार. अलंकार शेठला तीच काम आहे, दुसरे काय नाही. टेन्शन मध्ये आहेत का तुम्ही?
भूक लागली काय
भूक लागली मला पण सांग ना, वडापाव सांग ना. अरे आम्ही आता सीट बुक केले इथे आणि बाकीचे आपले बोलबच्चन चालू आहे यांचा. अर्जुन आणि प्रियांशू सोडायला आलेला आहे, आता ते जातील. इथून आम्ही जाऊ बँड्राला आणि बँड्रावरून आम्हाला सव्वा पाचची जी अवंतिका आहे ना, अवंतिका एक्सप्रेस ती आहे. मला पण माहित नाही, आता बुकिंग करणार हितेश आहे, हितेशला माहित आहे. सुटलेले आता ट्रेन, जा बसून घ्या, जा जा बसा, जा बसा जा. जय काल महाकाल विकराल शंभो. तर कर्जतवरून आता आमची ट्रेन सुटलेली आहे. तिथून आम्ही दादरला जाणार, दादरवरनं परत बँड्राला जाणार आणि बँड्रावरनं ती अवंतिका एक्सप्रेस तिथून आम्हाला आहे, तर आम्ही पहिला तिकडे जाणार आहेत. भरपूर वेळ झाला आहे ॲक्च्युली, लवकर निघायला पाहिजे होतं पण यांचा टाइमपास निसता झाला, त्याच्यामुळं खूप इथं टाईम झाला आहे. <laughs> आल्या आल्या कशा कशा आणला आला तुला?
आपलं ठीक आहे.
हा
एक नंबर आहे.
झालाय
चालू उज्जैनला काय
खूप दिवसानंतर, खूप वर्षानंतर.
कसं काय तिकडे चाललंय?
ते फोटो पाठव बाय जरा, फोटो पाठव.
गप रे, काय पाठव
अरे हा फोटो पाठव ना.
ए आका रे, योजना ब्रिज, पनवेल ब्रिज ना
ए, अरे मी तर पहिल्यांदा आलोय. काय बोलतो? ते हा कुठला आहे? वाचलंच आहे का?
आपला से बाबा, आपला से यो बघ
त्यामुळेच ते वाचले शेट. अरे इथं मी पहिल्यांदा आलो. हे बघितलंच नव्हतं.
शेटनी मस्का पाव मला, मस्का मस्का काय बोल झाला, मस्का काय मस्का बिस्किट का?
दादा त्या ट्रेन मध्ये वागता तू चढाचा आणि तिकडनं उतराचा उज्जैनला डायरेक्ट. इकडनं चढाचा आणि तिकडनं उतराचा.
बघा प्लॅनिंग चालू आहे आधीच व्हिडिओची. तर आता आम्ही दादरला उतरलोय आणि दादरवरून आता चाललो आम्ही बँड्राला, कारण की बँड्राला आमची ट्रेन आहे दुसरी, तिथून आम्हाला पकडायची. आता इथल्या दुसऱ्या ट्रेनची वाट बघतोय. वसई विरार बोरिवली जी कोण भेटेल ती, त्या ट्रेनने आम्ही जाऊ. आता आलो आम्ही बांद्रा स्टेशनला, कारण का इकडूनच आम्हाला ट्रेन आहे. आणि पाहू शकता सगळे उतरलेत, अजून काय गाडी आमची आली नाही. आता जातो जरा वॉशरूम वगैरे, वॉशरूमला वगैरे जाऊन येतो, सगळं फ्रेश होतील आणि बघतो आता ट्रेन कुठं लागते कुठं नाही. तर आमची थोडी जबलिंग झाली होती, आम्ही बँड्राला थांबलो. पण हा बांद्रा हे हा कुठला आपण आलो, बांद्रा कुठला, बांद्रा टर्मिनसला आलो आम्ही, माहीत नव्हतं पण घाईघाईमध्ये लगेच सगळं झालं. तर एकाला विचारलं आम्ही, तर तो बोललो का इथून तीन किलोमीटर आहे. तर तीन किलोमीटर आम्ही इथे पुढे आलो रिक्षा पकडून. वेळ पण खूप कमी होता, पण तरी पण नशिबाने आम्ही दहा मिनटात इथं पोहोचलो, पाच मिनटामध्ये. आणि आता ही आमची ट्रेन लागले बघा बांद्रा टर्मिनसवरून. काय खाल्लं पण नाही. आम्हाला ट्रेन भेटलेली आता आणि बाहेरून आम्ही जरा चटरपटर घेतलंय खायला आणि इथेची पण पाटी घेतलाय, बिसलेऱ्या पण
सीट यायला पाहिजे रे आपल्याला ना.
मग या सीट नाही का?
घेतल्यात. आणि बघा आमचे सगळ्यांचे सीट असे आलेले आहेत, एक इथे,
इकडं
एक इथे, दोन तीन चार पाच, पलीकडे मी गेलोय.
इकडे दोन का? दोन म्हणजे कुठली खालची?
खालची वरची आपलीच का?
या दोन आपल्याला झोपायला, आपल्याला या दोन हे सरळ करायचं.
हा मधला मधला होता ना.
हा मला तिथे माहिती आहे. आणि याच्यातले कुठले दोन?
ती नाहीत आपल्याला, त्या नाहीत आपल्याला.
हा
लेट झाला ना.
तर अशा प्रकारे आम्ही आता बसलोय.
नाही, समजा कोण आला नाही तर मग आपल्याला ऍडजस्ट
बॅगा वगैरे पण सगळ्यांच्या एकाच ठिकाणी ठेवल्यात आणि
बुक केलं ते
तो नाही आला तर मग आपण टीसीला सांगू बाबा हे आणायला त्याला ती आमची ती
एक मागे गेलाय, मागे मीच बसलोय, बाकीचे सगळे इथे बसले, तिथे ॲडजस्ट झाले सगळे. ठीक आहे, एक तर ॲडजस्ट करायलाच पाहिजे कोणतरी, नाहीतर कसं बघू कोण ॲडजस्ट होतोय का दुसरा, तर झाला तर ठीक आहे.
ह्या ह्या बरोबर होती ना पाच सहा आपल्या सगळ्या.
अशा ट्रेन खाली पाहिजे.
तर
कितीची ट्रेन आहे? सुटणार कितीला?
पाच पाच झालेत, सव्वा पाचला ही आपली ट्रेन सुटणार आहे.
एवढं लवकर करून ठेवतो, येईल का पण?
बघ चल, एवढी भूक लागली ना मला आणि स्वप्नीलला.
नाही, दहा पंधरा मिनिटं आधी करू ना.
बघा वरबन काढला तर खाला.
तू डायरला तू डायरला
थांब मला.
माझी इच्छा होती.
पॅन्ट चेंज करतो, पॅन्ट रोहित शेट पॅन्ट चेंज करतो बोलतो, शॉर्ट घालतो बोलतो, बरं वाटतं जरा, कम्फर्टेबल वाटतं बोलतो.
हॅलो,
कम्फर्टेबल वाटतं बोलतो, कम्फर्टेबल.
पिझ्झा मागवायचा असेल तर
तुला फायनली आपला ट्रेनमध्ये आलेलो आहे, आता टेन्शन नाही धावपळ करायची. आता फक्त डायरेक्टली जायचे, मस्त एन्जॉय करत आणि एन्जॉय करत यायचे बस. पिझ्झाचा बघतोय काय होतोय.
लवकर
थांब रे बाजूला.
व्हिडिओ ना.
जीप काढशील काय व्हिडिओ काढतोय ना काय तो.
आता इकडे पडतो का काय?
बस बस, किती हसली.
काढ काढ आल्या, काढ व्हिडिओ, व्हिडिओ काढ.
अरे यायला जाम हसवला मला.
इकडे बघा भाकरी वगैरे खाल्ल्या होत्या तिथे, साफसफाई वगैरे साफसफाई वगैरे शेटणी केली तिथली, आता एकदम क्लीन केलं सीट.
बरे बिशील पावसाला.
अरे व्हिडिओ करतेस.
ए अबरे, खूप दिवसानंतर असा प्रवास करतोय ट्रेनचा, खूप खुश आहेत सगळे. आणि स्वप्नील शेट तर खूपच खुश आहे, कारण का महादेवांचं दर्शन आणि त्याचा हा ॲक्च्युली तिसरा ज्योतिर्लिंगांचं दर्शन असेल हा त्याचा, बरोबर ना?
Yes yes of course, yes बरोबर.
हां, तर त्याला पण पूर्ण बारा करायचे आहेत.
घातली काशी आहे ना. हे बघ आता फोटो.
आमचा कॅशर बघा, कॅश कॅशर ई अहो भाई काय करतोय का भाई? अगो वीस रुपये काय कॅशरने वीस रुपये काढलं. दिसतं बघ.
पावडर आहे का रे?
अरे एका त्याला जे वीस वेळा खोलतोय ते.
अरे तुला पावडर पाहिजे.
मग
आता टाइमपास होऊन आमचा पत्त्यांचा गेम चालू आहे आणि जॉपर चालू आहे. शंभर शंभर रुपये हे बघा.
मस्त, आता बरोबर झालं ना, टेन्शन नाही राहिला.
परफेक्ट आहे. चल घ्या, चला पीस पीस चल पीस चल.
अरे तू पहिले असं हुशार रे.
वाजले ना तेव्हाच हुशार.
आणि स्वप्नील शेठ बघा,
खरंच
नाही बरं आहे ना आता, टेन्शन नाही.
स्वप्नील शेठ काय ये ना बाबा,
ठेव ना, म्हणजे ठेव ना सपोर्टला.
या बाबा चालू दे.
याचा काय रे वाट चल.
म्हणजे तुला सपोर्ट पाहिजेच काय?
मजा नाही बाबा.
सपोर्टर घाल. हे मला पाहिजे
चला करा सुरुवात. चला अरे बाद झाला का आता?
माझ्यात.
काय हे करतो का? ये पटकन चल.
ना व्यापार आहे ना तुझा.
हा, आता पोचलो आम्ही वापीला. वापीवरून आता नंतर आमचा जो पिझ्झाची ऑर्डर दिले बघा, पिझ्झाची जी ऑर्डर दिले ती आहे आपली सुरतला. तर सुरतला आपल्याला पिझ्झा आपल्याला भेटेल फायनल. तोपर्यंत काय भूक नाही ना कुणाला? भूक लागली
तू खा आणि जा.
पाणी पाणी
मग भूक तर भरपूर लागली, पण काय करणार.
काय करणार, लागले स्वप्न शेटला भूक लागले, पण काय आता थोडा आम्हाला काहीतरी कंट्रोल करायला लागेल. तो अभी पिझ्झा पार्टी चालू होने वाली. हे देखो, रोहित शेठ ने पिझ्झा मंगाया था. ए, कुठ किती मागवलं? तीन का?
नहीं नहीं, मैंने मंगाया था.
चेतन सेठ ने, चेतन सेठ की पार्टी क्या शादी की?
शादी की पार्टी, प्री वेडिंग पार्टी है.
<laughs> ये चल स्टार्ट कर.
म्हणजे वैताग आला मला.
किती बाय, चल चल थोडं चल.
मी बोलतोय तुम्हाला आपण
चिली फ्लेक्स नाही, केचप नाही का?
काय नाही, केचप दिलाच नाही.
नहीं ना, वो कोई आया ही नहीं. आप रखो, आप
रखने के तो नहीं नहीं ठीक है, रखे रखेंगे.
जब आएगा तभी देखेंगे.
ए हे बघ ना, केचप बघ ना, केचप नाहीये.
नाही ना.
चला पिझ्झा पार्टी सुरू झालेली. हे घ्या, चला टाका. तर आता वाजले साडेपाच, तरी पण अजून आम्ही पोहोचलो नाही. एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये आम्ही उज्जैन रेल्वे स्टेशनला पोहोचू. जागेच आहेत बघा सगळे, खूप खुश आहेत सगळे. इंडिया जिंकले म्हणून कोणाला झोप नाही लागला. हा बघ स्वप्नील बघ.
पेप्सी पण संपले ना.
बघूया आता फक्त पंधरा मिनिटं बाकी आहेत आणि रेल्वे स्टेशनला आम्ही पोहोचू उज्जैन. आम्ही पोहोचलोय ते आता आपल्या उज्जैन स्टेशनवर. तर पाहू शकता आता साडेपाच झालेत पहाटेचे आणि उज्जैन स्टेशनला आम्ही उतरलेलो आहे. पाहू शकता किती पोरांच्या तोंडावर असा म्हणजे असं हा. तर चला मग आता आता आम्ही जातोय, ते आता रूम बघायला लागेल आम्हाला आणि रूम बघून तिथेच आपला सगळा बॅग वगैरे ठेवायला लागतील. आता कसं रील चालू आहेत रोहित शेठच्या, पोरांच्या तोंडावर अशी खुशी आली आहे. फायनली आम्ही पोहोचलोय. तर आता जायचे आम्हाला स्टेशनला, सॉरी स्टेशनला आलोय, आता रूम बघायला जायचे. ए चला निघा, ए चला आल्या, लय टाइमपास करतात रे.
ओके.
बघू शकता हा उज्जैन स्टेशन, उज्जैन जंक्शन. तर कशी लोक असे झोपलेले तिथं. तर जाऊन पहिला रूम बघतो आणि पहिला एक दोन तास झोपतो, नंतर बाकीचं बघू कुठं फिरायचं कुठं नाही. तर पाहू शकता
ग्रुपला टाक फोटो.
इथं रिक्षा आहे. आता इकडून रिक्षाने चाललो आम्ही आणि इकडून ते बोलतायत हॉटेल वगैरे दाखवतात आपल्याला. आपलं मला तर माहिती आहे, पण तरी पण बघू यांच्या पाठी जातो. मंदिराच्या बाजूलाच हे घेऊ आम्ही, रूम घेऊ. बघा पहाटेचं वातावरण, लोक बघा कसे झोपलेत. इकडं फोटोशूट चालू आहे. बापरे, पहिल्यांदा एवढे असे पोपट बघितले एकाच झाडावर. हे बघा किती आहेत पोपटच पोपट, अख्ख्या झाडच्या झाड भरलेत पोपटांनी. होय. तर आम्हाला आता हा नाही घेतलाय थांब. बघा हॉटेल हा कुठला आहे, हॉटेल मालिक श्री महाकालेश्वर मंदिर. इथे आम्ही रूम घेतोय. तर हितेश आणि स्वप्नील बघून आलेत, बाकीचे आता बघायला गेलेत रूम. सगळ्यांना पसंत आहे. ए सी नाही आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, चालून घेऊ आम्ही, कारण की आपण फिरायला आलो, असं काय नाही काय ए सी तर दूरचं झोपलं पाहिजे. स्वप्नील शेट टेन्शनमध्ये आहे, बघूया आता कसं काय येतं, कारण का पूर्ण आवरायचे आम्हाला आणि भरपूर काय फिरायचे, त्याच्यामुळे टाइमपास करून फायदा नाही. इथे रूम घेतला, आता बघू आतमध्ये जाऊन फ्रेश वगैरे होऊ आणि मग फिरायला जाऊ नंतर काय फिरायचे ते. हॉटेल शिप्राधाम, या हॉटेलचं नाव आहे शिप्राधाम आणि हॉटेल तर चांगलंच वाटतंय. बघू आता कसं काय. आतमध्ये गेला हितेशला पसंत पडला म्हणजे शंभर टक्के चांगलाच असणार आहे. घ्या रे घ्या, लवकर घ्या, थोडंसं झोपू द्या. स्वप्नील शेटला पण झोप आले, पण शेट काय बोलत नाही, कारण का शेटला झोप एकदा झाली ना शेटची, शेट एकदम फ्रेश होईल मग. काय शेट, बरोबर का नाही?
बरोबर बा, रात्रभर झोपलो नाही.
तो खुशीमध्ये होता इंडिया जिंकले म्हणून. हा
इंडिया जिंकली म्हणून जरा एक फिरायला पण जरा एक मजा आली.
खुशीमध्ये होते वेगळे. हा आता मूड ऑफ झाला आता.
मूड ऑफ झाला.
पाहू शकता आम्हाला आता मस्तपैकी असा रूम भेटलेला आहे. बघा. कितीला भेटला रे आपल्याला? तीन हजारामध्ये मस्त लक्झरी रूम भेटला. स्वप्नील शेटची चॉईस आहे. काय आता काय बोला, फक्त ए सीच नाही, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, कारण का हां नाही पण लावणार नाही ना बाबा, ए सी आहे पण लावणार नाही हो. तर लक्झरी रूम मस्तपैकी. तर पाहू शकता आम्ही हा रूम घेतलेला आहे, लक्झरी रूम भेटला आहे, चार बेड्स आहे आणि खाली दोन जण कसे तरी आम्ही ॲडजस्ट करू. तर रूम बघा, छान असा रूम आहे, दोन फॅन आहेत आणि ए सी पण आहे, ए सी आहे, टी व्ही आहे आणि मस्त असं क्लीन आहे. बघा आल्या आल्या डायरेक्टली पडले ते, बाकीचे आपले पब्लिकली पब्लिक येते. आणि बाथरूम पण बघा, ठीक आहे, बऱ्यापैकी आहे, काय एवढा विषय नाही, कारण की आपला बा चोवीस तासाचा विषय आहे, कारण की आमचा अख्खा दिवसच जाणार आहे. त्याच्यामुळे फक्त आता थोडा आराम करून फ्रेश होऊन आम्ही लगेच आपला उज्ज उज्जैनमध्ये जेवढे मंदिर आहेत किंवा जे स ठराविक अशी स्थळं आहेत ते फिरणार आहेत. त्याच्यामुळे आता थोडा फ्रेश होतो आम्ही पण, आणि नंतर पुढे जाऊन जे काय आहे ते बघण्याचा प्रयत्न करतो. गुड मॉर्निंग. सर्वांची झोप मस्तपैकी झालेली आहे आणि आता बाकीचे आंघोळीची तयारी करतायत. स्वप्नील शेटचा आता पहिला नंबर लावला स्वप्नील शेटनी. आता अलंकार शेठ जाणार आहे, नंतर रोहित शेठ, असं प्रत्येकजण. हे बघा हे दोघे जण. तर आंघोळ करून आम्ही इथला आपला मित्र आहे ज्याची रिक्षा आहे, तर दोन वर्षाआधी आमची ओळख झाली होती, इथे आलो होतो तेव्हा. तर त्याला मी बोलवलं आहे कारण की तोच आम्हाला सगळा फिरवणार आहे. तर बघू आता फ्रेश होतो आणि पहिला जे जे स्पॉट आहेत फिरण्यासारखे ते जातो फिरायला. आता आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आता निघायला आम्ही करतोय सुरुवात इथून. आपल्या रिक्षावाल्याला बोलवलं आहे. बाकी बघा अजून निघता येतच. ए चला रे पटकन चला रे, चला. काय टाइमपास चालू आहे तुमचा? किती वाजलं? बारा वाजलं. जाणार कधी, फिरणार कधी? टाइमपास चालू आहे यांचा, म्हणून मी यांच्या पाठी येत नाही, हेच कारण आहे. काय करता तुम्ही? हा अरे सोपण्या असं असतं का रे? यार चला रे चला रे, बारा वाजलं रे, भरपूर फिरायचे. काय मग दादा दादा म्हणून यांच्यावर येऊशी वाटत माहितीये का? याचा लय बेकार आहे. यो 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 मागचा ना, यो यांनी टाइमपास केला आणि तो एक मागचा, या दोघे टाइमपास केलाय.
असं असं काढ ना.
काय काय येऊ फोटो काढायला, चल पटकन.
आणि महाकाल नगरी म्हणजे मृत्यूची नगरी आहे आणि या नगरीमध्ये माणसाने निवांत असणं
हा आणि
सो गाईज जरा
गरजेचं
काय निवंत, असं कुठं निवंत?
थोडं थांबा, जरा थोडा एक मिस्टेक झालेली आहे, जरा मी टी शर्ट चेंज करतो.
आहे. जगाची धावपळ कधी संपते? जेव्हा माणूस मरतो तेव्हा.
का तो बघ या स्वप्न इकडे आहे
माझ्या दुसरा घालतो, पहिला घातला होता ना याचा चांगला होता.
पांढरा,
पांढरा राईट.
तो पहिला घातला होता तो चांगला होता.
व्हाईट घाल ना तर ब्लॅक घाल. निघत आहोत या आपल्या लॉजिंग वरून आणि आता चाललोय आम्ही. कुठे चाललोय?
मला नाही
फिरायला. <laughs> हे पाऊस उठलाय का इकडे पण भावा?
मी काय म्हणतोय, तो एक.
कधी पण येईल पाऊस. आता निघालो आम्ही आपल्या हॉटेलच्या बाहेर आणि आता आम्ही चाललोय ते नाश्ता करायला. पहिला नाश्त्याला बघतो कुठं काय चांगलं हॉटेल वगैरे, नंतर आपल्या रिक्षावाल्याला आपण बोलूया. आले काय? चला स्वप्न्या, चल पुढे चल.
दोस्त आ गया भाई. भाई अपना दोस्त भाई, बहुत दिन बहुत दो साल के बाद मिल रहा है भाई को मैं. हाँ भाई, मैं उसका नंबर देता हूँ, कोई आएगा अपना मुंबई से तो भाई को डायरेक्ट कांटेक्ट करो, सब घुमा देगा वो अपना अपना भाई हो.
नंबर बोल त्याला काय.
हितेश भाई चल, नाही ते ते डायरेक्ट ते डिस्क्रिप्शन मध्ये. हितेश शेठ चला. बघा आपले रे रिक्षा आली, इलेक्ट्रिक रिक्षा. आता मस्त सवारी आपल्याला विनोद शेठ आपल्याला सगळा फिरवणार आहे आता.
विनोद भाई कभी आओगा मुंबई में?
चलो बैठो, चलो चलो इथे बाय,
कोणाला कॉल केला तू? विनोद भाई, ओ विनोद भाई, मुंबई में आजा.
आम्ही पुढं बसतो थांब.
हा इथे हा पुढे बसू द्या बारीक
जा पुढे जा ना.
अरे थांब थांब, बघितलं ना गाडी कुठेतरी.
<laughs> ए
चला रे, ए बसा चला.
ए इकडे इकडे कर ना
इथे
ऍडजस्ट करतो थोडं थोडं.
माझ्याकडे.
एकदम नाद
बस
म्हणजे आई
करा नाद.
बस, तू पुढे बसला असता ना म्हणजे. अरे रिक्षा आ गया अपना.
अरे एक
अरे
चलो भाई चलो
ठेव ना एक.
फोटो काढ एक फोटो काढ.
यार जल्दी चलो यार जल्दी चल ना, उधर देखेंगे, चल ना बाद में यार.
आगे देखेंगे चलो.
बसू का पुढं?
एक जना बैठे आगे बाकी पीछे ना कंफर्टेबल इथं बस ना.
ए अरे इथे ये ना तू पण असं करतो, इथं बस ना, त्याला त्याला बस ना पुढं.
ए एकदम गाड़ी आली चल यार, बैठो यार, बैठो आएंगे भाई यार, बैठो यार जल्दी यार, तुम भी ऐसा करते हो.
दो जन बैठेंगे.
अरे मग मी कुठे बसू?
हाँ वो तो पीछे गोदी में गोदी में उनकी गोदी में बैठो.
ये मोदी चल.
अरे गोदी में इसको क्यों?
पिछली बार पांच जने आए थे, चार.
हाँ ना, अच्छा है, अच्छे है ना.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. चलो चालू है अपनी सफारी.
हा विनोद भाई
एक नंबर आहे मग.
मरशेट मला
हा तुला घेतला
अरे जागाच नाही ते.
तू मांडीवर बस ना, तुला बोल ना मांडीवर बस.
अरे मांडीवरच बसलाय.
कुणाच्या? हा इथेच्या बस ना, इथेची मजबूत आहे,
उठ उठ उठ.
इथे भाईची मजबूत है ना.
सब घुमाए गए तो.
फिर भाई अपना भाई हो.
काय पण ते पण सांग.
बस
कर ना, ऐका त्याला पुढे बसायची.
ए विनोद भाई अपना पहले नाश्ते के लिए जाया.
ए ये ए ए येतोय मी माग.
कैसा हो?
ऐसा हो विनोद भाई कर रहा है ना तू, हम इधर आते हैं ना प्रचार करने के लिए.
तुम खड़ा रहो बस.
लढेंगे लढेंगे. उनतीस नौ
ऐसा चुनाव लढेंगे भाई.
नगरपालिका नाही उद्या.
बार. हाँ
अरे क्या बात है.
अरे अपनी पार्टी का है विनोद भाई, अपनी पार्टी.
हम भी बीजेपी वाले.
विनोद भाई एक दिन मुंबई आ जाओ ना.
भाई ओनली बीजेपी.
अरे उसको बोला था मैं, क्या विनोद भाई तुमको कब बोला था मैं आ जाओ आ जाओ करके, फिर
रिक्षा सवारी.
ए मला घ्या ना माझ्या.
काय गरज आहे पुढे बाजाजी.
अमेरिका भी आ सकता हूँ. ए एकाने या पुढे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस पडतो ना, पूर केलाय आणि इकडं भर पाणी नाही. हे बघा ना, थेंबर पाऊस पण नाही इथं.
बऱ्यापैकी म्हणजे आपल्यापेक्षा लय
आपल्या इकडं तर का फार झोड टाकले पावसाने, इकडं सुका टाके पूर्ण.
तोडले म्हणून.
काय स्वप्नील शेठ,
अरे
रथ बीत बघ ना, त्याला सगळं तोडातोडी करायला लावले रे.
अरे बिल्डिंगच बघ ना, दोन मजली ना तीन मजली बिल्डिंग आहेत.
बघ ना, सगळं तोडल्यात, सगळं तोडल्यात.
बिल्डिंग पण बघ, दोन ना तीन मजली, त्याच्यावर नाही.
अभी एक ही गाव का है सब.
हा
वांज वांजले.
विनोद भाई, भाई एवढा भारी पोरगा आहे ना, कोणी जर आपल्या मुंबईवरनं आलं ना तर डिस्क्रिप्शनमध्ये मी याचा नंबर देतो, विनोद म्हणून नाव आहे याचं. तुम्हाला सगळं इकडचं घुमवलं आणि असं काय नाही कमिशन वगैरे काय नाही बाबा, जो काय आहे रेट तोच घेईल. आणि भारी पोरगा आहे, सगळं तुम्हाला दाखवेल इकडचं. ए विनोद भाई क्या हुआ? सब कुछ है ना, ले ले चल फिर. बसल्या बसल्या याचा मसाला डोसा होईस तोपर्यंत दोन चाट खाल्ले आहे त्यांनी. पोट आहे का पाटा याचा, त्यात स्वप्ने शेट पण त्याला जोड. खूप टेन्शन मध्ये अलंकार शेटला खूप भूक लागलेली आता. ई
खूप ऍक्च्युली भूक लागली. कसं ते सकाळी मी उठल्या उठल्या नाश्ता नाही, कसं तरीच होते.
कसं तरी होतंय त्याला त्याला पोट काय ते
खायची सवय ना मला, कारण
ए रे बापरे रे,
आणि त्यात त्याच्या त्याच्या पोटाची साईज पण
सकाळी पहिले उठल्या उठल्या मी फ्रेश फ्रेश झालो का पहिले मला नाश्ता लागतो काही पण करून.
अरे पोटात जायचं बघा, हे बघा. मस्तपैकी आमचा चाट वगैरे खाऊन झाला आणि मसाला डोसा वगैरे खाऊन झालेत. आणि आता तिची पब्लिक आपली अजून येते. अलंकार शेटला अलंकार शेटला खूप असं हा अलंकार शेटला काय आवडलंय बघा, रबडी काय काय रसमलाई, रसमलाई आवडले का?
थोडी स्पेस पाहिजे होता रे. हा, थोडा स्पेस पाहिजे होता ना.
रसमलाई त्याला किती दिला तरी कमीच आहे. <laughs> हा रोहित शेट, आता हरसिद्धी मंदिर तिथे आपण जाऊया. आता विनोद आपल्याला नेणार आहे तिकडे, कारण की आम्हाला कुठे म्हणजे असं सजेस्ट करायची गरज नाही, त्याला माहिती आहे कुठं जायचं कुठं नाही, म्हणून आपला याला आपण फोन केला. आणि पोरगा पण एक नंबर, काही टेन्शन नाही, सगळं काही स्वतःहून आपल्याला फिरून येईल. तर आता नाश्ता वगैरे तर झालाय, आता डायरेक्ट दुपारच्या नंतरच आता जेवण होईल आपलं. चलो बैठो चलो.
भाई मीठा खाने से नहीं मीठा होगा, लेकिन मैं ऑलरेडी मीठा हूँ क्योंकि तू मिला है ना इसलिए.